भाविक भाऊ भगत हेल्प फाऊंडेशन युवा ब्रिगेडच्या वतीनं आज व्यवसाय प्रशिक्षण मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होते. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर प्रमुख पाहुणे अध्यक्षांचे स्वागत करण्यात आले. यावेळी रीताताई श्रीकांतजी पाटील यांनी व्यवसाय प्रशिक्षणासंदर्भात तसेच कौशल्य विकसित करण्यासाठी मार्गदर्शन केले. डॉक्टर श्रीकांतजी पाटील यांनी तरुण युवकांसाठी हिंगोली येथे स्किल डेव्हलपमेंट सेंटरचे उद्घाटन येत्या 1 फेब्रुवारी येथे होणार आहे असं सांगितलंय. तसेच महिलांसाठी विविध व्यवसाय व कौशल्य विकास संदर्भात मार्गदर्शन केलेले आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जनार्दन सुरोशे यांनी केले, तर प्रस्तावना भाविक भगत यांनी मांडली, तर आभार प्रदर्शन जिल्हाध्यक्ष अनुप शेखावत यांनी केले. यावेळी उपस्थित डॉक्टर श्रीकांतजी पाटील चंद्रवंशी साहेब, chairman and MD Cripps India, राज्यमंत्री दर्जा मध्य प्रदेश सरकार, रीताताई श्रीकांतजी पाटील चंद्रवंशी, वरिष्ठ सल्लागार, कौशल्य विकास मंत्रालय, NSDC, नवी दिल्ली, PhD artificial intelligence, Panjabraoji Gawande, उपसरपंच उटी, भाविक भाऊ भगत, संस्थापक अध्यक्ष, भाविक भाऊ भगत हेल्प फाउंडेशन युवा ब्रिगेड महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष अनुभाऊ शेखावत, जिल्हा समस्त भाविक भाऊ भगत हेल्प फाउंडेशन युवा ब्रिगेडचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
हा एक मोठा मुद्दा आहे, कारण की प्रत्येकजण शिक्षण घेत असतं हे आपल्याला माहिती आहे. ते महिला वर्ग पण आहे आणि बंधू वर्ग पण आहे. आणि मला हे सगळ्यांना सांगायचं आहे की जे काही आपण प्राथमिक शिक्षण घेतो किंवा उच्च पदवीचं कुठलंही शिक्षण घेतो, त्यामध्ये एक योग्यता असायला पाहिजे. तर कौशल्य म्हणजे काय, नेमकं काय आणि त्याचा उपयोग कसा होतो? कारण की रोजगार मिळतो ठीक आहे, व्यवसाय तुम्ही करणार आहे ठीक आहे, पण त्या दर्जाचं शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. मी सध्या केंद्रामध्ये एक वरिष्ठ सल्लागार म्हणून काम बघते, त्यामध्ये कौशल्य विभागात माझं काम आहे. तर शैक्षणिकदृष्ट्या कसं कौशल्य निर्माण होईल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याप्रमाणे रोजगार निर्मिती कशी होईल या संदर्भात मी मार्गदर्शन करत असते. तर बेसिक एज्युकेशनपासून, म्हणजे आपल्याला माहिती आहे की नवीन एज्युकेशन पॉलिसी आली आहे, तर त्यामध्ये जशी शिक्षणाची मांडणी केलेली आहे की प्राथमिक शिक्षण असेल किंवा त्या पुढचे शिक्षण असेल, तर हायर एज्युकेशन असेल किंवा प्रायमरी असेल, तर त्यामध्ये तुम्हाला कौशल्य शिक्षण कसं आत्मसात करता येईल. तर कौशल्य म्हणजे काय, तुम्ही एखादी डिग्री घेता, एखादी पदवी प्रदान करून घेता, तर त्या अनुषंगाने त्याचा दर्जा तेवढा आहे की नाही हे एक मूल्यमापन असतं. ते मूल्यमापन केल्यानंतरच
नमस्कार. आपल्या भागाची जर परिस्थिती आपण पाहायला गेलो तर मुलं खूप शिकलेली आहेत, म्हणजे BA केलं आहे, BCom केलं आहे, MA केलं आहे, पण यांना व्यावसायिक शिक्षण अजून मिळालेलं नाही आहे. आणि व्यावसायिक शिक्षण घेऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी त्याची खूप मोठी गरज आहे. ही गरज ओळखून आपण जर आपल्या भागाची परिस्थिती पाहायला गेलो तर प्रत्येक घरातला मुलगा आज पुणे असेल, मुंबई असेल, संभाजीनगर असेल, अशा ठिकाणी जाऊन नोकरीच्या शोधात आहे. आणि सगळी मुलं जी आहेत ती शिकलेली आहेत, पण यांना व्यावसायिक शिक्षण नाही किंवा तंत्रज्ञान यांच्यासोबत नाही आहे. त्याच्यामुळे यांना कुठेतरी 7-8 हजार रुपये पगार किंवा 10,000 रुपये पगार मिळतो. ते कुठे सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात, कुठं बिगारी कामगार म्हणून काम करतात, कुठं सुपरवायझर म्हणून काम करतात. पण अशा मुलांना जर आपण व्यावसायिक शिक्षण दिलं, जसं इलेक्ट्रिशियनचं असेल, IT training असेल, प्लंबिंगचा असेल, वेल्डिंगचा असेल किंवा रोबोटिक्स असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, अशा प्रकारच्या जर उत्तम आणि ज्या आत्ताच्या ॲडव्हान्स ट्रेनिंग दिल्या तर ह्याच मुलं जे 8 आणि 10 हजार रुपयावर काम करतायत आणि 10 बाय 10च्या खोलीमध्ये 7-7, 8 मुलं जनावरासारखं राहत आहेत, त्यांची परिस्थिती बदलून त्यांना 15-20 हजार, 25 हजारापर्यंत पगार मिळू शकतो. तर या सेंटरचा मुख्य उद्देश हेच आहे. हिंगोलीमध्ये जे सेंटर आम्ही करतोय त्याचं 1 तारखेला भव्य उद्घाटन सोहळा आहे आणि माझा मानस असा आहे की उमरखेडसाठी पण दुसरं सेंटर आम्ही येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये सुरू करू.
तर आज आपल्यासमोर उमरखेडच्या काही युवा पिढीसाठी पण इथंही सेंटर आणि याला काही शुल्क आहे का या सेंटरसाठी?
नाही, हे सेंटर आम्ही करतोय, याच्यासाठी काही शुल्क नाही आहे. मुलांना असणारी ट्रेनिंग मोफत आहे. जर रेसिडेन्शियल ट्रेनिंग असेल तर त्यांचं राहणं, त्यांचं जेवण, या सगळ्या व्यवस्था पण फ्री आहे. माझा प्रमुख उद्देश आहे की माझे जे भाऊ या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत त्यांच्या हाताला काम मिळणं आणि त्यांची समाजात प्रतिष्ठा वाढणं, या दोन विषयावर आम्ही काम करतो.